सलाम, नमस्ते. Manas Jodli Pahije या आपल्या युट्यूब चॅनलवर मी पैगंबर शेख आपलं पुण्यातील खडकवासला धरणावरून स्वागत करत आहे. आज आपला व्हिडिओ जो बनवण्याचा उद्देश आहे तो पुण्यामध्ये जो काही पूर आला होता की आणला गेला होता या विषयावर आपण जो आहे तो व्हिडिओ बनवतोय आणि त्या संदर्भाने आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या ठिकाणी खडकवासला धरणामधून जे आहे ते दुपारी तीन वाजल्यापासून पाच हजार क्युसेक स्पीडने जे आहे ते पाणी सोडलेलं आहे आणि पाच हजार क्युसेक स्पीडने पाणी सोडल्यानंतर धरणाची अवस्था काय असते किंवा या ठिकाणचं ज्या ठिकाणाहून धरणातून पाणी सोडले जातात, जे धरणाचे जे दार आहेत, तर त्या ठिकाणाहून अवस्था काय असते ती आपण पाहतोय. तर ते पाहू शकता तुम्ही. त्याच्याही पलीकडे जाऊन रस्त्याच्या पलीकडे गेल्यानंतर जे आहे ते या ठिकाणी देखील आपण पाहू शकता की काय परिस्थिती आहे की पाच हजार क्युसेकने पाणी सोडलं तर काय परिस्थिती निर्माण होते. आता आपण पाहिलं की तीन दिवसा चार दिवसापूर्वी जे आहे ते खडकवासला धरणामध्ये जे आहे ते पंचवीस जुलैला पाणी जे आहे ते अचानक कुठलीही सूचना न देता जे आहे ते पंचा हजार पंचावन्न हजार क्युसेक स्पीडने पाणी सोडलं. त्याच्या संदर्भात जे आहे ते भाजपचे जे नवनिर्वाचित पुण्याचे खासदार आहेत मुरलीधर मोहोळ त्यांनी पण त्या ठिकाणी बोलले की कुठलीही सूचना न देता पाटबंधारे विभागाने जे आहे ते पंचावन्न हजार क्युसेक स्पीडने पाणी सोडलं.
इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं. मी सकाळी सांगितलं, आत्ताही सांगेन की खऱ्या अर्थानं जलसंपदा खात्याच्या प्रशासन आहे आणि महापालिका प्रशासन यांच्यातला समन्वयाचा हा अभाव दिसून आला. खऱ्या अर्थानं जर तुम्ही पंचावन्न क्युसेक पाणी सोडणार होतात तर खरं तर त्याची माहिती देणं अपेक्षित होतं, लोकांना सावध करणं अपेक्षित होतं. हे मात्र शंभर टक्के खरं आहे. आणि मला असं वाटतं की मला असं वाटतं की हे कुठल्याही प्रकारे खपून घेतलं जाणार नाही, याची निश्चितपणे आम्ही चौकशी करू.
मुळात या ठिकाणी पाणी जे आहे ते का तुंबलं, पाणी जे आहे ते लोकांच्या घरामध्ये पाणी का गेलं, याचा कोणीही व्यवस्थित पद्धतीने जे आहे ते सांगण्याचा प्रयत्न करत नाही की एक्झॅक्ट घडलं काय नक्की. आपण जर पाहाल तर खडकवासला धरणातून पंचावन्न हजार क्युसेकच काय तर तीस हजार क्युसेक स्पीडने देखील पाणी सोडण्याची खरंच गरज आहे का, तर ती नाहीये. आपण पाहतोय कोल्हापूरमध्ये जी काही पूर परिस्थिती निर्माण होते त्या पूर परिस्थिती निर्माण होण्याची कारणं आणि पुण्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण केल्याची कारणं या दोन गोष्टी खूप वेगळ्या आहेत. आपण जर पाहाल की पुण्यासारख्या ठिकाणी नदीच्या किनाऱ्याला अतिक्रमण वगैरे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हा सगळा प्रॉब्लेम आहेच. त्याच्याही पलीकडे जाऊन आपण पाहाल की त्या ठिकाणी ओढे असतील, नाले असतील, त्याच्यामध्ये लोक कचरा टाकतात, त्या कचऱ्यामुळे पण पाणी तुंबतं, हे देखील समस्या आहेतच.
मात्र यावेळी पाण्याचं जे काही आहे, पाणी लोकांच्या, ज्या लोकांनी कधी पाणी पण पाहिलं नाही, गेल्या त्यांच्या दोन तीन पिढ्या गेल्या असतील त्या पिढ्यांमध्ये पण त्यांनी कधी पाणी पाहिलं नसेल, त्या देखील लोकांना यावेळी पाणी पाहावं लागलं. तर ते का पाहावं लागलं? तर आपण जर आता पाहाल <clears throat> की हे पाच हजार क्युसेक स्पीडने पाणी सोडलेलं आहे. हे पाच हजार क्युसेक स्पीड जे आहे ते सहन करू शकतं, दहा करू शकतं, पंधरा करू शकतं, अगदी वीस पंचवीस पर्यंत पण करू शकतं. ज्यावेळेस इथं तीस हजार क्युसेकने पाणी सोडण्यात येतं त्यावेळी सगळ्यात पहिला जर पूल कुठला पाण्याखाली जात असेल तर तो जातो अं, जो शिवणे नांदेडचा जो पूल आहे तो पहिला पूल लागतो. तो पूल साधारण वीस हजार ते पंचवीस हजार क्युसेक स्पीडने पाणी सोडल्यानंतरच पाण्याखाली जातो. त्याच्यानंतर <clears throat> जर तुम्ही पाहाल की खालचा भिडे पूल वगैरे आहे, ते सगळे छोटे छोटे पूल जे आहेत ते पाण्यामध्ये जातात. खडकवासला धरणाची जर कॅपॅसिटी तुम्ही पाहिली तर खडकवासला धरणाची कॅपॅसिटी आहे तीन टीएमसी. आता <clears throat> या तीन टीएमसी धरण जे आहे ते शंभर टक्के भरलं आणि ते धरण एक ते दीड दिवसामध्ये पन्नास टक्के खाली करण्याचं का असं काही स्पर्धा लागलेली होती का, हा प्रश्न माझ्यासारख्या माणसाला पडतो की या ठिकाणी यांनी जे पंचावन्न हजार क्युसेक स्पीडने पाणी सोडलं, पुढची जर धरणं तुम्ही पाहिली तर ते धरण आहे डायरेक्ट उजनी धरण लागतं. आता उजनी धरणाची जर क्षमता तुम्ही पाहिली तर एकशे आठ टीएमसी उजनी धरणाची क्षमता आहे. आता खडकवासला, पानशेत, वरसगाव, टेमघर ही चारही धरणं धरून जी आहेत ती साधारण पंचवीस ते सव्वीस टीएमसी पाणी होतं. आता ही टी ही चारही धरणं चार वेळा जरी सोडली पूर्ण क्षमतेने शंभर टक्के जरी पाणी मोकळं केलं तरी उजनी धरण पूर्ण भरत नाही. तर हे पाणी नक्की कशासाठी सोडलं? हे पाणी मुद्दाम सोडलं गेलं. मुळात लोकांना लाचार बनवण्यासाठी जे आहे हे पाणी सोडलं गेलं. लोकांची घरं, संसार उद्ध्वस्त करण्यासाठी जे आहे ते पाणी सोडलं गेलं. आपण पाहिलं की पाणी सोडल्यामुळे झालं काय की आपल्याला वाटतं फक्त नदीच्या पाण्यामुळे इम्पॅक्ट झाला, <clears throat> फक्त नदीच्या पाण्यामुळे नाही तर पावसाच्या पाण्यामुळे जे आहे ते पावसाचं पाणी त्या ठिकाणी तुंबलं आणि घरामध्ये आलं. पण ते पाणी तुंबलं का याचा विचार कोणी केलाय का? आता हे जे काही नदीचं पात्र आहे या नदीच्या पात्रालाच लागून वेगवेगळे ओढे नाले आहेत <clears throat> ज्याच्यामध्ये आपलं जे सांडपाणी वगैरे म्हणा आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या पाण्यामध्ये सोडल्या जातात. आता जर या ठिकाणी चाळीस हजार क्युसेक स्पीडने जर पाणी सोडलं, जर आत्ताच जर पाहाल तुम्ही याच्यापेक्षा साधारण दहा ते पंधरा फूट जर पाणी वरती असेल तर ते जे नाले आहेत त्या नाल्यांचं पाणी जाणार कुठे? त्या नाल्यांचं पाणी जे आहे ते नदीमध्ये जायला त्याला मार्गच मिळाला नाही आणि ज्या मार्गावरून ते जात होता त्याच ठिकाणी ते ब्लॉक झालं पाणी पूर्णपणे. आणि ते ब्लॉक झाल्यामुळे त्याच्या मागून जे काही पाणी येणार आहे, सांडपाणी म्हणा किंवा इतर पावसाचं पाणी जे काही डोंगर दऱ्यामधून येत होतं ते पाणी सुद्धा त्याच ठिकाणी जाम झालं. आणि ते पाणी जाम झाल्यामुळं असं झालं की पाण्याला वाहायला जो आहे तो प्रवाह मिळाला नाही आणि त्याच्यामुळे जे आहे लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं. आता हा कॉमन सेन्स <clears throat> जे कुठल्या मूर्ख लोकांनी पंचावन्न हजार क्युसेक स्पीडने पाणी सोडलं त्या लोकांना हा कॉमन सेन्स नव्हता का?
आता जर तुम्हाला मी सांगितलं की खडकवासला धरणातून तुम्ही पाच हजार क्युसेक स्पीडने जरी पाणी सोडलं आणि ते पाणी सलग चार दिवस जरी सोडलं तरी काही प्रॉब्लेम नव्हता, पण एकाच दिवसामध्ये पंचावन्न हजार क्युसेक स्पीडने पाणी सोडण्यामागचा उद्देश काय होता नक्की, आणि कोणासोबत आपली स्पर्धा लागली होती की बाबा हे पाणी जोरामध्ये सोडा आणि लोकांची घरं जी आहे ती पाण्यामध्ये घाला. आणि ही जी काही लोकांची घरं पाण्यामध्ये गेली, मग त्याच्यानंतर त्यांना काहीतरी चहा, बिस्किट, जेवण खावण वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या काही देण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्या देखील लोकांकडून आणि जे काही इच्छुक उमेदवार वगैरे आहेत त्या सगळ्यांकडून करण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र ही परिस्थिती उद्भवली कशामुळे? ही परिस्थिती पुन्हा उद्भवू नये म्हणून काय केलं पाहिजे? एवढ्या स्पीडने खरंच खडकवासल्यातून पाणी सोडणं गरजेचं आहे का, हा विचार आपण करतोय का? खडकवासल्यामधून जर आपण आत्ताच्या घडीला पाहिलं तर पाच ते दहा हजार क्युसेक स्पीडने पाणी सोडणं that is more than enough. त्याच्यापेक्षा जोरात पाणी सोडण्याची गरज नाही, कारण खडकवासलामध्ये तेवढं पाणी देखील जमा होत नाही. तुम्ही पाच हजार क्युसेकने जर चार दिवस जरी पाच दिवस जरी कंटिन्यू पाणी सोडलं तरी पुण्यातली वाहतूक आणि पुण्यातलं जे काही दळणवळण आहे, लोकांची काही दिनचर्या आहे ते सुद्धा सुरू राहून पाणी चार पाच दिवसामध्ये मोकळं होऊ शकतं. मात्र हे पाणी एक ते दीड दिवसामध्ये मोकळं करण्याच्या नादामध्ये जे आहे तो हा सगळा गाढवपणा जो आहे तो करून ठेवलेला आहे. आणि आज साधारण पंधरा ते वीस हजार कुटुंब जे आहे ती या पुराच्या माध्यमातून जे आहे ती उद्ध्वस्त केली गेलेली आहेत. आणि हा जो काही पूर आहे हा नैसर्गिक पूर नाही नव्हता, हा कृत्रिमरित्या जो आहे तो सरकारकडून जो आहे तो बनवला गेलेला पूर होता. कारण हा एवढ्या स्पीडने पाणी सोडण्याची कुठल्याही पद्धतीची गरज नव्हती. आता पाच हजार क्युसेक स्पीड मध्ये देखील मुठा नदी चांगल्या पद्धतीने वाहते. आपण पाहताय सगळं जे काही आहे लोक इथं त्या, त्या गोष्टीचा आनंद देखील घेत आहेत, इथे बरीच गर्दी झालेली आहे. पण पंचावन्न हजार क्युसेक स्पीडने काहीतरी पाणी सोडायचं, लोकांना देखील घरामध्ये दाबून ठेवायचं आणि ज्या लोकांना कुठली पूर्वसूचना द्या वगैरे ह्या गोष्टी जे काही लोक म्हणतायत की पूर्वसूचना ह्याची द्यायला पाहिजे होती, अहो पूर्वसूचना देण्याची गरजच काय? पहिली गोष्ट, एवढं पाणी सोडताच कशाला, हा प्रश्न का पडत नाही आपल्याला की एवढं पाणी का सोडताय तुम्ही? पन्नास टक्के धरण एका दिवसामध्ये का खाली करताय तुम्ही? तर हे प्रश्न जे आहे ते सरकारला विचारा. जर तुम्ही आत्ता विचारले नाही तर हा गाढवपणा वारंवार होणार आहे आणि या गाढवपणाला कुठल्याही पद्धतीनं काहीही युक्तिवाद वगैरे असू शकत नाही. लोकांनी जी अतिक्रमण वगैरे केली त्या गोष्टी मान्य आहेत, मात्र ज्या ठिकाणी अतिक्रमण देखील नव्हती त्या सोसायट्यांमध्ये देखील पाणी गेलेलं आहे, आपण पाहिलेलं आहे. तर माझं या निमित्ताने सगळ्यांना एकच सांगणं आहे की या राज्य सरकारला जे कोण हरामखोर लोक होते ज्यांनी पंचावन्न हजार क्युसेक स्पीडने पाणी सोडलं त्या लोकांना हा प्रश्न विचारा की एवढ्या स्पीडने तुम्ही पाणी का सोडलंय नक्की? या सगळ्या गोष्टी आपल्या हातामध्ये आहेत आणि त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करा, हीच मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.